Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्ष आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून पक्षाचा वर्धापन दिन स्वतंत्र कार्यक्रम घेत साजरा करण्यात आला. दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार अशा चर्चांच्या पार्श्वभूमीवर हे कार्यक्रम पार पडले. महाराष्ट्रातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका यांच्या निवडणुका येत्या काळात होणार आहेत. प्रभाग रचनांसंदर्भातील आदेश जारी करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांकडून देखील जोरदार तयारी सुरू आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजप वगळता कुणाशीही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची युती होऊ शकते, अशी माहिती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वरिष्ठ सूत्रांकडून देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस भाजप सोडून कुणाशी देखील युतीसाठी तयार आहे, अशी माहिती पक्षातील वरिष्ठ सूत्रांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे युतीसाठी अजित पवार यांच्या पक्षाचाही पर्याय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासाठी खुला राहणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून युतीबाबतचे सर्व अधिकार स्थानिक पातळीच्या नेत्यांवर सोपवले जाणार आहेत, अशी माहिती देखील सूत्रांकडून देण्यात आली आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्षांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकत्र येण्यास फारसं इच्छुक नसल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. अद्याप महाविकास आघाडीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकत्र येण्याबाबत कोणतीच चर्चा नाही, अशी देखील माहिती आहे. महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी मुंबई महापालिका महत्त्वाची आहे. यापूर्वी मुंबई महापालिकेत शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात लढत व्हायची. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मुंबई महापालिका निवडणुकीसाठी रणनीती नवी राबवली जाण्याची शक्यता आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून मनसेसोबत युतीच्या चाचपणीचा प्रयत्न केला जातोय. त्याशिवाय मुंबईत काँग्रेस देखील स्वबळावर लढू शकते. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची फारशी ताकद मुंबईत नसल्यानं त्यांची युती काँग्रेससोबत किंवा इतर पक्षांसोबत होऊ शकते.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.